तर श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर आज तुमच्यासोबत मी जे 2 दिवसाचे ब्लाऊज शिवलेले आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कोणते कोणते मी ब्लाऊज शिवले डेली यूजचे आणि कोणत्या कोणत्या साड्यावरचे ब्लाऊज शिवले, तर ते भरपूर असे मी 8 ते 9 ब्लाऊज मी शिवलेले आहेत. आणि सकाळपासून नाही बसले मी मशीनवर, दुपारच्या नंतरच हे ब्लाऊज मी 2 दिवसात शिवलेले आहेत. तर 2च्या नंतरच मशीनवर बसून तरीसुद्धा 2 दिवसात मी हे ब्लाऊज मी कंप्लीट केलेत. तर चला मग एक एक करून मी तुम्हाला दाखवते हे ब्लाऊज. तर खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येतोय, तर कामाचा खूप लोड आहे त्यामुळं आपले व्हिडिओ थोडे कमी येतात. तर इन्स्टा व्हायरल साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर याचं एक लॉजिक झालेलं आहे बघा, तुम्हाला सांगते. तर ह्या ताईंनी मला शिवता वेळेस सांगितलं गोपी बाह्याचं शिवायचं, त्यांच्या मुलीचा हा ब्लाऊज होता आणि त्यांच्या मुलीचं म्हणणं होतं का इन्स्टा व्हायरल जी स्लीव्ज आहे ती मला पाहिजेत. तर नाही झाली, मग मी शिवून रेडी केलेली होती. तर त्यांनी परत जाऊन साडी आणली दुसरी आणि त्याचा आपल्याला आता इन्स्टा व्हायरल साडीवरचा दुसरा ब्लाऊज शिवायचा आहे. तर त्यांना म्हणलं हा आता यूज करून घ्या, कारण की खोलायला आणि याला खूप वेळ लागतो ना, त्याला लेस वगैरे पूर्ण ही लावायला अगोदरच जड जातं. तर मग बघा असं सिम्पल त्याचा डीप नेक आहे गोल, ह्या पद्धतीचे लटकन मी याला तयार केलेत आणि अशी आपली ही स्लीव्ह झालेली आहे. तर बघा ह्या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे मी 200 रुपये. तर हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, 200 रुपये शिलाई मी याची घेतली आणि 20 रुपये आपले लेस दोरीचे. तर चला आता दुसरा ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. तर हा सुद्धा खूप छान असा ब्रासो साडीवरचा ब्लाऊज आहे आणि सिम्पलच याचे स्लीव्ज आहेत. तर बघा हा ब्लाऊज सुद्धा डीप नेक आहे आणि छान अशी मी याला नाजूक लेस लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे जे याच्यावरती चेक्स आहेत त्या चेक्सला सूट होऊन जाते बघा ही लेस आणि छान असे ब्लॅक कलरचे नॉट लावलेले आहेत. तरी हा कटोरीचा ब्लाऊज आहे बघा, 36 साईजचा कटोरीचा ब्लाऊज आहे हा. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी 120 रुपये आपलं विदाऊट लेस दोरीचे 120 रुपये घेते. तर लेस दोरी लावून आपले याचे 150 रुपये शिलाई मी घेतलेली आहे. आज तर त्यांचंच आहे. तर एकाच कस्टमरचे किती ब्लाऊज आहेत ते दाखवते. हा मी आजच स्टिच केलेला आहे आणि लाईव्हमध्ये याचा फ्रंट पार्टचा व्हिडिओ लाईव्हमध्ये तुम्हाला बघायला भेटेल कशा पद्धतीने स्टिचिंग केली. तर याची सुद्धा 150 रुपये शिलाई घेतली. याचा सुद्धा असा मटका गळा घेतलेला आहे आणि उंची सुद्धा खूप छान आहे ब्लाऊजची. तर एका कस्टमरचे ते 2 ब्लाऊज आणि हा एक त्याच कस्टमरचा आहे. तर बघा हा सुद्धा 36 साईजचा आहे प्रिन्स कट, नवीनच वेल्वेट निघलाय बघा मैत्रिणींनो, ही वेल्वेटमध्ये आहे आणि याची जी चमकी आहे का ती पूर्ण निघून जाते, एवढी काही नाही आहे धुतल्याच्या नंतर. आणि शिवता वेळेस सुद्धा भरपूर अशी याची चमकी निघालेली आहे. तर बघा छान असे सिंपल लटकन आणि त्यांनी डेली यूजसाठीच आणलेला आहे हा ब्लाऊज पीस. डेली यूज कोणत्याही साडीवर घालायला काम येतो आणि कटोरीचा आहे. तर ही 36 साईजची कटोरी आहे आणि याची पण 150 रुपये शिलाई आपण घेतलेली आहे. त्यानंतर बघा हा एक आहे ब्लाऊज. तर याला सिल्वर कलरची लेस पाहिजे होती पण माझ्याकडची संपलेली होती. आता दिवाळीच्या सीझनमध्ये भरपूर लेस मी आणल्या होत्या पण ते संपली. तर तर बघा, मग मी याला गोल्डन कलरचीच लेस लावली आणि गोल्डन कलरची दोरी लावली. तर याच्यावरती दोन सुया माझ्या कुर्बान झालेल्या आहेत, म्हणजेच ह्या स्टोनवरती दोन सुया माझ्या तुटलेल्या आहेत. तेव्हा हा ब्लाऊज रेडी झाला आहे. आणि हा सुद्धा कटोरीचाच ब्लाऊज आहे, 34 साईजचा हा कटोरी ब्लाऊज आहे. याची शिलाई मी 190 रुपये घेतलेली आहे, कारण की ही लेस 50 रुपये मीटर आहे ही स्टोनची आणि 10 रुपये आपले दोरीचे. तर मी 40 रुपयेच लावलेले आहे या लेसचे आणि दोरीचे लावलेले आहे 10 रुपये. तर असे करून आपले 190 रुपये मी याची शिलाई घेतलेली आहे. त्यानंतर बघा माझेच हे बघा, हा एक आहे वेल्वेटचा आहे, खूप छान असा डीप नेक याचा शिवलेला आहे मी आणि सिंपल याच्याच कलरची याला मॅचिंग दोरी लावली आणि सिंपल असे लटकन तयार केले. लेससुद्धा नाजूक अशी यूज केली, कारण हा डेली यूजचा ब्लाऊज आहे. आणि हा ब्लाऊज आहे बघा प्रिन्सेस कट. तर याची शिलाई मी बघा 180 रुपये घेतलेली आहे, कारण की वेल्वेट शिवायला खूप जड जाते, तर मी 10 रुपये एक्स्ट्रा वाढून घेत असते वेल्वेटच्या ब्लाऊजचे. तर बघा हा 32 साईजचा ब्लाऊज आहे. त्यानंतर माझे सुद्धा दोन ब्लाऊज मी इथं स्टिच केलेत. टेलर लोकांना ब्लाऊजच आपले शिवायला वेळ भेटत नाही, पण वेळात वेळ काढून मी आता माझ्यासाठी डेली यूजसाठी मला साड्यांवरती ब्लाऊज, साड्या भरपूर आहेत पण साड्यांवरती ब्लाऊजच शिवून होत नाही. तर बघा हा असा छान डीपनेक घेतलेला आहे गोल. आणि मला ब्लाऊजला भरपूर अशी उंची असली का मग मला ब्लाऊज घालायला आवडतो, कमी उंची असली की मला आवडत नाही. आणि प्रिन्सेस कटच शिवलेला आहे, 32 साईजचा हा ब्लाऊज आहे आणि छान याची स्लीव्ज पण तयार केली. आता बघूया कधी योग्य तो घालण्यासाठी ही साडी. आणि परत एक शिवलेला आहे मी बघा, हा डेली यूजसाठी शिवलेला आहे आणि हा नेटचा कपडा आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं लुक याला आलेला आहे. आणि मटका गळा घेतलेला आहे डीप नेक. तर छान असा डीप नेक मी या ब्लाऊजचा गळा घेतलेला आहे मटका. लेस वगैरे मी याला लावलेली नाही, कारण याला लेस सूट होत नव्हती, याच्यामध्ये ऑलरेडी हे चमक आहे. तर मग मी फक्त याला डोरीच लावलेली आहे आणि छान अशा याच्या मेघा स्लीव्ज केलेल्या आहेत. आणि हा सुद्धा माझा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर माझ्यासाठी मी दोनच ब्लाऊज शिवलेत आणि परत आता आमच्या घरी लग्नसुद्धा आहे, तर मग लग्नात घालण्यासाठी मला पैठणीवरचं ब्लाऊज शिवायचे, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करीन. तर कसे वाटले आजचे माझे ब्लाऊज नक्कीच कमेंट करून सांगा आणि शिलाई कशी घेतली ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तर कसे वाटले तुम्हाला मी शिवलेले ब्लाऊज आणि याची शिलाई नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता ते सुद्धा कमेंट करून सांगा. भेटूया आपण अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या.